आता वाजलेत रात्रीच्या एक आणि मोन्या गेलाय केक आणण्यासाठी. मॅडमचा आज वाढदिवस आहे आणि ह्यो त्यासाठी केक आणाय गेलाय. फोड फोड दुकान फोड, डायरेक्ट दुकान फोड. एवढ्या रातचं विसल्या हाका मारतोय. आणि ए कोयता कुठे येते? कोयता काढ ना बाहेर. कोण आहे रे? अरे काय गरज आहे का एवढ्या रात्री? बिचाराला आधी ऑर्डर द्यायची ना, नंबर बिंबर ना. मो- मोन्या फोन लाव की. अय चप्पल. विसल्या मोन्याचा चेहरा मार, विसल्या मोन्याचा चेहरा फ्लॅश मार. केक दे म्हणाव, तो बुक केलाय.
हमारे लिए थोड़े एडजस्ट करके यार भैया, प्लीज यार. हो गया सच सच हमारी गलती है, लेकिन क्या हो गया, वो वो आदमी अब आया है, वो आदमी अब आया है तो हमको केक लेने के लिए आया है.
कोण आहे रे तिथं? कोण आहे कोण आहे?
उठलं नहीं रे यार, चल रे. इसको तुमने पहचाना नहीं क्या? ये कौन है? देखो ना यार, ये देख.
नको बाबा, मला नको.
पहचाना क्या नहीं यार? हे जातं हे कुठलं बरं का?
हे जो आता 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 नको उचलू लाकडं. त्याच्यावर टॉर्च कर.
माझ्या
मित्रांनो, रातच्या एक वाजल्यात आणि मोन्या रातच्या एक वाजता केक. विसला हाका मार.
तसं नाही, त्याला
त्याला चॉईस काय? हा बटन.
ये नो, ये नाही.
हा.
दोन मिनिट.
ते म्हणत नाही येलो. पोरं बघत असत नाही सगळी. तो काय नाही डोका देत तिथं. पोरं डोका देतो, पोरं डोका देतो.
बैल एका फटका.
ए, ए, त्याला तसं नाही, त्याला म्हणतो चॉईस कर. हे नाही, हे चांगलं नाही.
ते सगळ्यात भारीतला भारीतला केक काढ म्हणतोय. बिक्रीत कोणता आहे?
हा.
पैसे जाऊ दे ना किती पण, पंच्याऐंशी हजार अकाउंटला.
हा, लोकांच्या नको दाखव फक्त.
हे स्वतः मोन्या पाच
हा दाखव, चल दाखव रे मोन्या.
नजर राहिली.
नको, नजर लागा बाई, बघू नको.
ए फ्लॅश लाव.
बालू, काय?
मित्रांनो, हे बघा.
असं हलव ना, अरे असं हलव.
मित्रांनो, ही बघा.
चप्पल.
शी दाखवी. ही काष्टी गावातली सगळ्यात टॉपची टॉपरच्या अकॅडमी. इथे सगळ्यात भारी हुशार, जास्त जास्त हुशार आदमी म्हणजे पोरं मुले मुली राहते.
सारख्या सारखे.
मोन्या, कोणता फ्लेवर तुला पाहिजे केक मध्ये?
बघू ना, त्यांच्या बेकरीच्या सगळ्यात भारी लेवलचा कोणता भेटेल.
त्याला सांग ना, हजार रुपयाला केक दे म्हणाव रात्री, हा, अडीचशेचा पाचशे लाव म्हणाव, काय अडचण नाही.
थांब, थांब, तिकडं कुठं थांब.
ते उठून दे, आज आपण
अरे ते वरून केक देणार विसल्या, काय खोलायची गरज तुला? काय नाच गरजच नाही ना.
ही आहे ना.
त्यामुळे तुम्ही कोयता घेऊन ये गाडीत.
त्याला म्हणलं शेटला फोन केला.
ए लागन ना विसल्याला.
होय, त्याला म्हणलं
त्याला म्हणलं शेटला फोन केलाय. त्यांना शेटला आज हाना पदा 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 ही काम काम करणे.
नाही, बेकरीचं नाव काय विसल्या?
Maharashtra Indian bakers, lucky Sheth, lucky footwear.
Lucky शेट नाही, नंदी शेट नाही ना, नंदी शेट म्हणतो ना.
रातचे एक वाजल्यात.
भले लोक काय काढू नको बरं का.
होणार तरी बाबा.
केक साठी मला उठून घेऊन आला आणि काय म्हण, भैया एक केक पाहिजे होता, द्या ना लवकर.
काका म्हण.
असं?
काका.
ए काका विशाल.
तात्या.
सोडा.
नाही, सोडा नाही. अहो केक सोडा ओ तात्या.
शांत बसा.
अय, तू झोपला का आतमध्ये जाऊन म्हणे?
झोपलं नाही, बांबूनी सगळी उठवीन मी पता पता.
अरे झोपला काय करतो?
बहुतेक मला तसंच वाटतंय विसल्या, तू इथून जाऊन बघ बरं.
ए थांब, झोपलं नाही तू.
अरे, झोपला
ए, त्याला झोपलं माहिती बेकरी फोडली तीन रातची.
अरे कितने बजे देखना यार, हम तुम सोते, अरे हमने कभी सोया है.
बेकरी फोडली तीन, त्याला सांग.
तुम्हारा एक एक राउंड हो गया सोने का, सोने का.
विसल्या, जमतंय की तुला पण हिंदी मराठी मिक्स.
मिक्स.
बाई माग कोणते कोणी त्या बिल्डिंगला ते शिंदे बांधते न्यायला काय राज्य काम नाहीत बाबा.
आमच्या यंत्रणा रातच्या बारा नंतर चालू होते.
अरे निम्मी जण अभ्यास करत असतो.
बघ की हो, जोरात अभ्यास चालू आहे हलून.
तुझा आवाज कशी?
चॉईस वन चॉईस नाव टाकलं, नाव टाकलं. धन्यवाद बरं का भैया.
कौन सा लाए आज? सबसे अच्छा होना चाहिए था उसको.
तुमने युवा केसरी विमल डाली क्या?
विमल विमल नहीं खाता हूँ यार.
मग क्या खाता है तू?
अरे अरे तुला काय घेऊन देणे?
तुला काय घेणं देणं तुला जे पैसे पैसे
ए, अच्छा है ना?
येऊ दे ना, कोणता आणलाय?
पैसे. दे
अरे पैसे द्या तयार राव नका जाऊन. ए, आओ इधर से.
ए, अच्छा है ना क्वालिटी?
ए, ए,
क्वालिटी अच्छा ही रहता है ना यार.
उसको सोड रहे.
खराब नहीं, फ्लेवर अच्छे चाहिए.
ए
दे चल स्कॅनर.
स्कॅनर है क्या?
तुम्हाला स्कॅनर मोबाईल.
नंबर लिख.
तुम्हाला नंबर दो, तुम्हाला.
नंबर नंबर ले ना विसल्या, उसका नंबर ले.
शांत बसा, मी बोलतोय. हा बोल.
सत्तर सत्तावन.
सत्तर सत्तावन्न.
झिरो एक.
झिरो एक.
छियानवे इकतीस.
मित्रांनो, इंडियन बेकरीवाल्यांना आम्ही रात्री एक वाजता उठवलेलं आहे आणि बिचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून
ते लय त्रास दिलाय त्यांनी आम्हाला.
हाँ.
केक दिलेला आहे.
लय सहकार्य केलंय भाऊ.
Thank you बरं का, ऐसा बोल रही.
दोनशे सोडले, ओके.
क्या बोल रहा है?
दोनशे सोडले, दोनशे.
फिर जाना.
जाऊ क्या?
जा ना, निकल. पहले फुर्सत से निकल भी.
जाऊ क्या?
चल ना, केक खाने को आया होता.
ए, चल ना यार.
विसल्या, एवढं कष्ट जर तू कॉलेजला अभ्यास बिभ्यास करून घेतला असतं ना तर टॉपर अकॅडमीच्या तिथं बॅनर लागला असता तुला.
त्यात दाखव. गाडी येत नाही, गाडी चालवायला म्हणतोय.
हा?
जमून त्यांना.
जनता तू बॅनर लावला असता, मी स्वतः omkar kokateni हा?
मला जर नव्वद टक्के पडले असते ना.
लोकांच्या वाढदिवस करूस तर स्वतःच्या करिअरवर लक्ष दिलं असतं तर. हा?
आहे ना, आता आहे ना, माझा वाढदिवस आहे ते तिचा वाढदिवस.
हा, ब्लॉग चालूच आहे. अजून काय बोलायचंय का बघ. ए ए चप्पल. मोन्या दादा, तू थांब इथं, आम्ही जातो. काय नासके पण लावला यांना का? ए चप्पल, ए पोरदी, ए मोनिया, मोन्या, असं नाही करावं. चल ना मग लवकर. झोपल्यावर जातो का घरी केक घेऊन? चप्पल चप्पल मारी सोनाली चप्पल वा.
मी लय गोरा झालोय.
तर सांग मनापासून.
लय शपथ गोरा झालोय. आई शपथ, मी काय लावलं मला माहित नाही. मी आता फेस वॉश चालू करणार आहे.
ए भाऊ, तू फक्त मेडिकलला गेला की लागला का लगेच प्रमोशन करायला?
आई रे, तसं नाही रे दाद्या. हे तुझ्या घाल नाही हे.
ते पुरून धोका का दिला त्या बापान? दुसऱ्या गेलो गाडी थांबलेली चालवली होती का?
पेट्रोल आहे ना?
पेट्रोल मग काय दुसऱ्या गेलो ट्रॅक्टर चढतो का?
<laughs> ओ जिना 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 रे, उडा गुलाल माही तर चुनरिया.
झाले. आताची पुरी पंधरा वीस कोटी रुपयाची मालक असेल ना ती.